G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत नगरपरिषद वसमततर्फे हर घर तिरंगा अभियान हे अभियान संपूर्ण देशात राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगानं वसमत नगर परिषदेच्या वतीनं शहरात आपल्या तिरंगाविषयी अभिमान, जनजागृती, प्रेम आणि साक्षरता निर्माण व्हावी व मातृभूमीसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांचा सन्मान व्हावा याकरिता नऊ आठ दोन हजार चोवीस ते दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी नगरपरिषद कार्यालयातील कर्मचारी यांची मोटरसायकल रॅली तसेच नगरपरिषदमध्ये हर घर तिरंगा कॅनव्हासमध्ये घोषवाक्य लिहिल्याने हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. सदरील अभियानामध्ये मुख्याधिकारी निलेश सुंकेवार यांनी हर घर तिरंगा रॅलीमध्ये हिरवी झेंडी दाखवून रवाना केला आहे. हर घर तिरंगा मोटरसायकल रॅली व कॅनव्हासमध्ये घोषवाक्य हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरपरिषदेचे कार्यालयीन अधिकारी प्रकाश साबळे, शहर अभियंता रमेश वाघमारे, स्वच्छता निरीक्षक सुभाष कदम, प्रकाश भोसले, दाजीबा भोसले, सुरेश कुदाळे, अरविंद शिकारी, शिवाजी भिवाजी वाघमारे, भुजंग भिसे, केशव बुजवणे व कार्यालयीन कर्मचारी यांनी सहकार्य केले. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाषजी कदम यांनी केलं आहे. तालुका प्रतिनिधी शेख एजाज, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.